मूवीतील एक सीन जो आहे तो अशा प्रकारे घेतलेला आहे.
इकडे बघ, इकडे बघ, हाय कल, हाय कल.
मूवीतील नेक्स्ट सीन जो आहे तो अशा प्रकारे घेतलेला आहे. याच ठिकाणाहून ते दोघे चालत येतात.
अरे यार. ए.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल पाहिल्यानंतर आपल्याला समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai Pune Mumbai या ऑल टाइम फेवरेट मूवीचे शूटिंग लोकेशन पाहणार आहोत. मुंबई पुणे मुंबईचे पहिला, दुसरा आणि तिसरा पार्ट रिलीज झालेला आहे आणि लवकरच चौथा पार्टसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मूवीबद्दल फारसं काय सांगायची गरज नाही, कारण ही जी मूवी आहे ही ऑल टाइम फेवरेट मूवी आहे आणि या मूवीतले जे कॅरेक्टर आहेत स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे या दोघांच्या जोडीनं सुद्धा सर्वांनीच लाईक केलं होतं. तर मित्रांनो, सध्या मी आहे पुण्यातील मांजरी येथे आणि आज आपण जाणार आहोत सारसबाग येथे. तर त्या ठिकाणी जाण्याचं कारण हे आहे की मुंबई पुणे मुंबईचा जो पहिला पार्ट आहे त्यामध्ये ज्यावेळेला मुक्ता बर्वे स्वप्नील जोशीला पाहायला येते त्यावेळेला स्वप्नील जोशी पुण्यातील सर्व ठिकाणं तिला दाखवत असतो. त्या ठिकाणामधलं एक ठिकाण आहे सारसबाग. सारसबाग येथील एका मंदिरात ते जातात, त्याच ठिकाणी आज आपण जाणार आहोत. त्या मंदिरामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी ते शूटिंग घेतले ते आपण पाहणार आहोत आणि सोबतच त्या मंदिरातील परिसर देखील आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सध्या मी जिथे आहे येथून जवळपास 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावरती सारसबाग हे ठिकाण आहे. तर चला मग वेळ न घालवता त्या ठिकाणी निघूया. तर त्या ठिकाणी निघण्यापूर्वी आपली एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, वेळ न घालवता त्या ठिकाणी निघूया. तर मित्रांनो, आता आपण जातोय हडपसरपासून 9 ते 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री सिद्धिविनायक मंदिराकडे, जे सारसबाग येथे आहे. तर मित्रांनो, फायनली आपण त्या मंदिरासमोर पोहोचलेलो आहे. तर तुम्ही वरती बोर्ड बघू शकता, श्री सिद्धिविनायक मंदिर सारसबाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि समोर त्या ठिकाणी श्री सिद्धिविनायकाचं प्रसन्न असं मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या सुंदर अशा डिझाईन केलेल्या स्टेप्स उतरून आता आपण खाली जात आहोत आणि या स्टेप्सवरून पण या मंदिराचं आणखीनच सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. तर इथला व्ह्यू बघून घ्या कसा आहे तुम्ही. अतिशय निसर्गरम्य वातावरणात असं हे मंदिर आहे आणि वरती काही लोक आपल्याला दिसतात.
वरून खूपच छान हा परिसर आपल्याला दिसतो. वाव, या ठिकाणी बघा तुम्ही कसं दिसतं ते. अतिशय सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी पाहायला मिळतो. या स्टेप्सच्याच खाली हा व्ह्यू आहे. बघू शकता किती छान प्रकारे याची कटिंग केलेली आहे. आणि असा व्ह्यू असताना कार्तिकी फोटो काढणार नाही किंवा व्हिडिओ करणार नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही कार्तिकीचे व्हिडिओ आणि फोटोसुद्धा काढले. आणि या ठिकाणी पाणी आहे. रात्रीच्या वेळी या ठिकाणी हे फवारे चालू केले जात असतील आणि लायटिंगमध्ये ते आणखीनच सुंदर दिसायला लागतं. तर चला आता कार्तिकी पोज देऊन रेडी आहे या ठिकाणी, तर तिची व्हिडिओज आणि थोडेसे फोटो आपण काढूया. तर या ठिकाणी कार्तिकी उभी आहे, बघा कशी बघते ती. हा आता बस झालं, या बाहेर आता चला. तर मित्रांनो आता आपण जातोय मंदिराच्या दिशेने. मंदिराच्या दिशेने जात असताना हा निसर्गरम्य व्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर याच्या पलीकडे बघूया काय आहे. तर आतमध्ये आपल्याला खेळण्याची बरेच सामान दिसते. कार्तिकीचं काही एन्जॉयमेंट संपत नाही, कारण बऱ्याच दिवसानं आम्ही बाहेर आलेलो आहे, त्यामुळे ती जाम खुश आहे. या मंदिरासमोरच आपल्याला असे फवारे दिसतात, म्हणजे फाउंटन दिसतात. सध्या ते बंद आहेत, पाणी पण आहे पण बंद आहेत, कारण ते रात्रीच्या वेळी चालू केले जातात. आणि ज्यावेळेला हे चालू करतात त्यावेळेला या ठिकाणी लायटिंग पण लागलेली असते आणि त्या लायटिंगमध्ये हे आणखीनच सुंदर दिसायला लागतं. फार सुंदर असा व्ह्यू आहे हा.
तर या मंदिराबद्दल आता आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. 18व्या शतकात पार्वती टेकड्या पहाडीवरील श्री देवदेवेश्वर मंदिर पूर्ण झाल्यानंतर लगेचच श्रीमंत बालाजी बाजीराव यांनी पार्वती टेकड्यांच्या पायथ्याशी एक तलाव बांधण्याचा विचार केला आणि त्याच्या सुशोभीकरणाचा विस्तार केला. श्री बालाजी बाजीरावांचे हे स्वप्न त्यांचे ध्येय मानून श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी ते पूर्ण केले. या तलावाच्या मध्यभागी सुमारे 25 एकराचे एक बेट ठेवण्यात आले. त्यानंतर काही वर्षांनी या बेटावर एक सुंदर बाग बांधण्यात आली. 1784मध्ये श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांनी सारसबाग येथे एक लहान मंदिर बांधले. ते हे समोर आपल्याला दिसत आहे. हेच ते श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर यांची त्यांनी स्थापना केली. तर या ठिकाणी गेट बंद दिसत आहे. संध्याकाळच्या वेळेला ते ओपन केलं जातं. सध्या दुपारची वेळ आहे. या ठिकाणी देखील बंद आहे गेट, त्यामुळे हा पूर्ण बगीचा आपल्याला बघायला मिळणार नाही. तर आता आपण जातोय मंदिरात. तर या स्टेप्स चढून वरती आलेलो आहे आपण. वरती तुम्ही बघू शकता श्री देवदेवेश्वर मंदिराचं बोर्ड आपल्याला दिसत आहे. आणि याच मंदिरामध्ये Mumbai Pune Mumbai या मूवीची शूटिंग झालेली आहे. चला मग सर्वप्रथम दर्शन घेऊया, त्यानंतर मूवीचे शूटिंग लोकेशन आपण पाहणार आहोत. तर कार्तिकी फुलं घेऊन रेडी आहे श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी. तर या ठिकाणी व्हिडिओ आपण जास्त करू शकणार नाही, कारण या ठिकाणी बंदी आहे. तर तुम्ही बघू शकता श्री गणेशाची मूर्ती आपल्याला दिसते. अतिशय प्रसन्न अशी ही श्री सिद्धिविनायकाची मूर्ती आपल्याला दिसली. तर या मंदिराचा बाहेरून व्ह्यू तुम्ही बघून घ्या कसा दिसतो. अतिशय मनमोहक असा हा व्ह्यू आहे. या मंदिराच्या परिसरातच या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात.
पेशव्यांची वंशावळ्यांचे या ठिकाणी हे फोटोज आहेत. चला मग आता आपण मूवीचे सीन कशा प्रकारे घेतले ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, Mumbai Pune Mumbai या मूवीतील एक सीन जो तुम्ही बघितला असेल, ज्यावेळेला मुक्ता बर्वे स्वप्नील जोशींना भेटायला येते पुण्यात, त्यावेळेला स्वप्नील जोशी पुण्यातील प्रसिद्ध ठिकाणं दाखवत असतो. त्यावेळेला या सारसबागेतील हे श्री सिद्धिविनायकाचं मंदिर देखील तो या ठिकाणी तिला घेऊन येतो. तर याच ठिकाणी बरेच सीन घेतलेले आहेत. तर मित्रांनो, मूवीतील एक सीन जो आहे तो अशा प्रकारे घेतलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट मॅच करू शकता. याच ठिकाणावर ते दोघे मध्ये घंटा वाजवून मध्ये जातात आणि असा देखील व्ह्यू मूवीतील आहे. तर चला मग आता मूवीतील नेक्स्ट सीन बघूया. तर मूवीतील नेक्स्ट सीन जो आहे तो अशा प्रकारे घेतलेला आहे. याच ठिकाणाहून
अगं अगं अरे यार,
मुक्ता बर्वे आणि त्याच्या मागे मागे स्वप्नील जोशी पळत पळत येतात. तर याच ठिकाणाहून तो सीन घेतलेला आहे.
ए बोल ना, मी असं कधी म्हटलं?
मित्रांनो, मूवीतील नेक्स्ट सीन जो आहे तो याच सभामंडपामध्ये घेतलेला आहे. तर ॲक्च्युअल कुठल्या ठिकाणी घेतला आहे तो आता आपल्याला दाखवता येणार नाही, पण हे जे साईडचे जे रेलिंग्स आहेत ते तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये मॅच करू शकता. अशाच प्रकारचे रेलिंग्स असतात, ते कुठल्या कोपऱ्यात घेतले ते आपल्याला स्पष्ट समजत नाही. ज्यावेळेला स्वप्नील जोशी आपल्या शूज आहेत ते शूज काउंटरवरून घेतात आणि घालून ते बाहेर निघण्याच्या तयारीत असतात.
Thank you.
तर तो सीन याच ठिकाणी कुठेतरी शूट केला असावा, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनशॉटमध्ये त्या रेलिंग्स.
ह्याला म्हणतात सारसबाग, काय तर नाही.
तर मित्रांनो, Mumbai Pune Mumbai या मूवीचे जेवढे पण सीन या मंदिराच्या परिसरामध्ये घेतले होते तेवढे आपण पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी rahlikhi YouTube channel subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.